नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज फ्रुटेक्स डाळिंब मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहे. आज दिनांक आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज आपल्या मार्केटमध्ये जे डॅमेजचे रेट आहेत, जो सी टू आहे तुम्ही पाहू शकता ह्या प्रकारचा माल, त्याचे रेट जे आज आहे ते पाच रुपयापासून एकोणीस ते वीस रुपयेपर्यंत गेलेले आहेत. त्यानंतर जो सी वन आहे तुम्ही पाहू शकता, ज्यामध्ये टिपका असेल, प्लेग असेल, पंक्चर मटेरियल असेल, तो सी वन आहे तो आज कमीत कमी वीस रुपयापासून ते पंचेचाळीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतर जी खरडा आहे, खरडा आपला आज मार्केटमध्ये जो छोटा आणि मोठा खरडा राहतो बी वन व बी टू, बी टू आज आपल्या मार्केटमध्ये चाळीस रुपयापासून ते साठ रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि जो बी वन आहे मोठ्या साईजचा खरडा, तो मोठा खरडा आहे तो तुम्ही पाहू शकता, हा ह्या टाईपचा मोठा खरडा जो आहे तो साठ ते पंच्याहत्तर ऐंशी रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतर आज आपल्या मार्केटमध्ये जे पाच नंबरची जी रास आहे ती पाच नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये तीस रुपयापासून ते पासष्ट रुपयेपर्यंत गेलेले आहे. ही जी रास आहे हा माल चाळीस पन्नास सत्तर ग्रॅम वाला माल आहे तो त्रेचाळीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतरची जी रास आहे ती चार नंबरची रास आहे. चार नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये ती रास गेलेली आहे पंचावन्न रुपयापासून ते पंच्याहत्तर रुपयेपर्यंत गेलेले आहे. तुम्ही बघू शकता हा माल साईजला छोटा आहे आणि ह्याचे जे रेट आहेत ते ह्याचा जो रेट आहे तो एकसष्ट रुपये. हा सगळा माल जो आहे तो एकशे वीस ग्रॅम पासून ते एकशे चाळीस ग्रॅम पर्यंतचा आहे. साईज थोडी कमी आहे याला. त्यानंतरची जी <clears throat> grade आहे ती तीन नंबरची ग्रेड आहे, जी की आज आपल्या मार्केटमध्ये पंच्याहत्तर रुपयापासून ते शंभर रुपयेपर्यंत गेलेले आहे. तुम्ही पाहू शकता त्याची साईज तुम्ही पाहू शकता, हा ऐंशी रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर जी आपल्या मार्केटमधली दोन नंबरची ग्रेड आहे, दोन नंबरची ग्रेड आज आपल्या मार्केटमध्ये नव्वद रुपयापासून ते एकशे पाच एकशे दहा रुपयेपर्यंत गेलेले आहे. तुम्ही पाहू शकता ही जी रास आहे ती एकशे दहा रुपयाने गेलेली आहे. त्यानंतरची जी एक नंबरची रास आहे ती एक नंबरची रास जी एकशे पंधरा रुपयेपासून एकशे पंधरा रुपयेपासून एकशे पन्नास रुपयेपर्यंत गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता याची साईज तुम्ही पाहू शकता. ही जी रास आहे ती एकशे पंचेचाळीस रुपयाने किलो किलोने गेलेला आहे. एकदम शायनिंग वगैरे कलर वगैरे क्वालिटी असलेला माल आहे. त्यानंतरचा जो लॉट आहे त्याचा आपण रेट बघणार आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता जो सी वन आहे तो नऊ रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर सी टू जो आहे पंचवीस रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता जो खरडा आहे, खरड्याची साईज तुम्ही बघू शकता. हा खरडा जो आहे तो सेहेचाळीस रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर जो खरडा आहे त्यातलाच मोठावाला, हा जो करडा आहे तो ऐंशी रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर जी या राशीची जी गोटे आहे तुम्ही बघू शकता, याची साईज बघू शकता, सत्तर ऐंशी नव्वद ग्रॅम वाली गोटे. ही गोटी गेलेली आहे चाळीस रुपयाने गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतरची जी चार नंबरची रास आहे तुम्ही पाहू शकता, ह्या प्रकारचं फ्रूट आहे यामध्ये, तुम्ही साईज याची पाहू शकता. ही जी चार नंबरची रास आहे ती एकसष्ट रुपयाने गेलेली आहे. त्यानंतर ह्या मालाची जी तीन नंबरची रास आहे त्यामध्ये त्रेपन्न क्रेट आहेत, तुम्ही पाहू शकता याची साईज. हा <coughs> हा जो माल आहे ब्याऐंशी रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतरची जी रास आहे तुम्ही पाहू शकता, हा जो सी टू आहे तो अठरा रुपयाने गेलेला आहे, बघू शकतो तुम्ही. त्यानंतर जो सी वन आहे तो एकोणचाळीस रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही माल बघू शकता, पूर्ण खरड्यावाला आहे, टिपकावाला माल आहे. त्यानंतर जो जो चार नंबरची रास आहे तुम्ही चार नंबरची रास बघू शकता, हा थोडा हलका माल आहे, कचरट माल आहे, हा सत्तेचाळीस रुपयाने गेलेला आहे, हे दाखव. त्यानंतर तुम्ही ह्या चोवीस जाळ्या बघू शकता. ह्या जो चोवीस जाळ्या ह्यामध्ये टिपका आहे, थोडा कचरट माल आहे, थ्रिप्सचा माल आहे. हा माल गेलेला आहे सदुसष्ट रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर ह्याचा जो दोन नंबरचा ग्रेड आहे हा दोन नंबरचा ग्रेड एक्क्याऐंशी रुपये किलोने गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. साईज चांगली आहे मालाला, पण माल कचरट आहे, टिपका आहे त्यामुळे. त्यानंतर ह्याचा जो एक नंबरचा माल आहे हा एक नंबर एक नंबरचा जो माल आहे तो शहाण्णव रुपये किलोने गेलेला आहे. साईजला एकदम चांगला आहे, पण टिपका आणि थोडा हिरवा माल असल्यामुळे हा माल शहाण्णव रुपये किलोने गेलेला आहे. तर हा खरडावाला खरडावाला माल जो त्याचे काय रेट गेलेत आपण पाहूया. हा पाहू शकता तुम्ही, हा जो खरडावाला माल आहे हा चौदा रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जी त्याची जी दोन दुसरी रास आहे, चार नंबरची रास आहे, ही चार नंबरची रास अठ्ठावीस रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर जी ह्याची जी दोन नंबरची रास आहे ती दोन नंबरची रास ही चाळीस रुपये किलोने गेलेली आहे. आणि ह्याची जी एक नंबरची रास आहे तुम्ही हे पाहू शकता, हा जो माल आहे तो पन्नास रुपयाने गेलेला आहे. चला, त्यानंतर अजून एक हलक्या लॉटचे आपण रेट बघणार आहे. तुम्ही पाहू शकता हा जो चार नंबर आहे हा चार अठ्ठावीस रुपयाने गेलेला आहे, तुम्ही बघू शकता.
त्यानंतरचा जो हा तीन नंबरचा ग्रेड आहे, तुम्ही बघू शकता, हा या टाईपचा जो माल आहे तो अठ्ठेचाळीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतरचा जो <clears throat> दोन नंबरचा ह्याचा ग्रेड आहे, ह्या टाईपचा माल आहे पूर्ण यामध्ये, हा एक्कावन्न रुपये किलोने गेलेला आहे. आणि हा जो माल आहे साईज चांगले आहे याचे, पण असा माल आहे, यामध्ये तुम्ही पाहू शकता त्या प्रकारचा माल पण आहे. हा जो माल आहे तो पासष्ट रुपये किलोने गेलेला आहे. नंतर अजून एक टोकन आपण पाहूया. हा जो सीटू आहे हा सीटू तुम्ही पाहू शकता तेरा रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो हा सी वन आहे हा सी वन तुम्ही पाहू शकता सव्वीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो याचा खरडा आहे, छोटावाला खरडा जो आहे, त्यामध्ये तुम्ही साईज पाहू शकता, हा त्रेचाळीस रुपये किलोने गेलेला आहे. याची साईज थोडी जास्त छोटी आहे त्यामुळे हा त्रेचाळीस रुपयाने गेलेला आहे. त्यानंतरचा हा जो मोठा खरडा आहे हा मोठा खरडा गेलेला आहे सत्तर रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर जी याची गोटी जी आहे, पाच नंबरचा जो माल आहे तो पाच नंबरचा माल तुम्ही पाहू शकता, हा एकोणचाळीस रुपये किलोने गेले. पूर्ण गोटी ही साठ ते सत्तर ग्रॅमची गोटी आहे. त्यानंतर जो ह्याचा चार नंबरचा ग्रेड आहे, हा चार नंबरचा ग्रेड तुम्ही साईज बघू शकता, याची साईज म्हणजे साईजला कमी असल्यामुळे हा माल गेलेला आहे पन्नास रुपये किलोने माल गेलेला आहे हा. त्यानंतर जी याची तीन नंबरची साईज आहे, तीन नंबरची साईज आहे ती गेलेली आहे सत्तर रुपये किलोने गेलेली आहे, अडतीस कॅरेट आहे त्यामध्ये तुम्ही पाहू शकता. त्या-, त्यानंतर जी याची दोन नंबरची रास आहे, दोन नंबरची रास आहे ती शंभर रुपयाने गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतरची याची जी रास आहे एक नंबरची, ती जी एक नंबरची रास आहे ती एकशे दहा रुपये किलोने गेलेली आहे. त्यामध्ये थोडा कचरट माल आहे, त्यानंतर थ्रिप्स असल्यामुळे, खरडा असल्यामुळे थोडाफार यामध्ये मटेरियलमध्ये हा एकशे दहा रुपये किलोने गेलेला आहे. चल, नंतर अजून एक लॉट बघणार आहे ज्यामध्ये जे पाच नंबर रास आहे त्याचे नऊ कॅरेट आहे, पूर्ण टिपकावाला माल आहे, पूर्ण ह्या टाईपचा माल आहे. याची जी गोटी आहे ही गोटी पस्तीस रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर जो ह्याचा चार नंबरचा माल आहे तुम्ही पाहू शकता, ह्या प्रकारचा माल आहे. हा माल अठ्ठेचाळीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जी ह्याची तीन नंबरची रास आहे, पूर्ण हा माल टिपकावाला आहे. याची जी तीन नंबरची रास आहे ही तीन नंबरची रास तर गेलेली आहे अठ्ठावन्न रुपये किलोने गेलेले आहे.
त्यानंतरची जी ह्याची दोन नंबरची रास आहे, ही दोन नंबरची रास ही पंच्याहत्तर रुपये किलोने गेलेले आहे. त्याची साईज तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.